गोलंदाजी साई नगरकडून बघायला मिळत आहे.
ठेवलं कधी व्यवस्थित? सगळं बर्फ आलोय.
म्हणून बर्फ झालो हा?
हे काय?
फ्रीजर मध्ये होते पण थंड. पुन्हा एकदा शुभम राणे फलंदाज, गोलंदाज साई नगर बघा आपल्या संघासाठी काय करतायत. सुंदर पटकवला चेंडू आणि झेल सुटतोय अमर साळसकर यांच्या हातातून आणि एक धाव निघते आहे. स्ट्राईकला जाते आहेत ते आता रोहित शर्माची जागा सांभाळणारे किरण नेवगे. बघूया आपल्या संघासाठी काय करेल. गोलंदाज साई नेवगे, फलंदाज किरण नेवगे आपल्या संघासाठी बघूया काय करेल.
अरे क्रॉस राहू जरा. स्ट्रेट येत नाही.
ईशान किशनची जागा सांभाळताना नागेश लाड दिसत आहेत. सुंदरसा पटकवला चेंडू, चेंडू जातोय एक धावांसाठी. एक धाव निघते. तीन चेंडू झालेले आहेत, तीन धावा निघाले. सुंदर असे क्षेत्ररक्षण साई नेवगे यांच्याकडून बघायला पाहायला मिळते आपल्याला. तीन धावा. चार, तीन बॉल चार धावा. दोन धावा झालेल्या आहेत. सुंदर अशी धावसंख्या. गोलंदाज साई नेवगे, फलंदाज किरण नेवगे. बघूया आपल्या संघासाठी काय करतात. सुंदर असा पटकवला चेंडू, चेंडू जातोय सीमारेषा पार.
चारच ना?
किरण नेवगे यांच्या बॅटीतून निघालेला खणखणीत दणदणीत षटकार.
षटकार काही चार असते.
दीपक सावंत एकदम हॅपी होताना दिसत आहेत आपल्याला. किरण नेवगे यांनी षटकार मारलेला दिसतोय. संघाचा कॅप्टन हर्षद सावंत टेन्शन मध्ये येताना दिसतोय. पुन्हा एकदा आता बघूया किरण नेवगे आपल्या संघासाठी काय करेल. पुन्हा एकदा गोलंदाज साई नेवगे, फलंदाज किरण नेवगे, भाऊ भाऊ समोरासमोर लढताना बघूया आपल्या संघासाठी काय करेल. सुंदरशी गोलंदाजी साई नगर आणि सुंदरशी आपले पाठी ईशान किशन, नागेश लाड यांच्याकडून प्रदर्शन दिसत आहे. ईशान किशनची भूमिका घेताना आणि वाईड चेंडू. 9 धावा झालेल्या आहेत. सुंदरशी धावसंख्या, सुंदरशी क्षेत्र फलंदाजी किरण नेवगेच्या बॅटीतून निघते आहे. शुभम राणे मागे आळस करताना दिसत आहे. पुन्हा एकदा साई नेवगे गोलंदाज, सुंदर असा फटकावला चेंडू, चेंडू जातोय एक रनासाठी. सुंदरसा फटका होता, पण आता विकेट गेलेली सांगताय. पार. संचित गवळ्याच्या बॅटीतून निघालेला झणझणीत चणचणीत षटकार.
आता चालू.
सुंदरशी धावसंख्या, धावसंख्या 6 ने भर. पुन्हा एकदा गोलंदाज गणेश राणे, फलंदाज संचित गावरे. बघूया आपल्या संघासाठी काय करेल. एक क्षेत्ररक्षक जयेश सावंत, क्षेत्ररक्षण सजवलं आहे. सुंदर अशी धावसंख्या, धावसंख्या किती भर होते आहे? धावा सांगायच्या आहेत पंचांनी.
पोर सकाळपासून.
दोन धावा. सुंदर अशी धावसंख्या, धावसंख्या 2 ने भर. समर्थाला बॉल भेटत नाही आहे. गणेश सावंत यांनी बॉल हाणायला जायचा आहे.
8 वाजता झोपतो तो. अरे, सकाळपासून होता.
नाही नाही, आत्ता येईल तो, आत्ता येईल.
फलंदाज गणेश राणे, फलंदाज संचित घावरे. जय सावंत पेटले दिसत आहेत. जय सावंत, तुम्ही शांत घ्यायचा आहे. धोनी कधी मागून पेटला नाही आहे. धोनीने तमाशा मागून गेम करायचा आहे. शुभम राणे पुण्यात येऊन बसलाय. शुभम राणेला बॉलिंग पाहिजे आहे, तुम्ही त्याला द्यायचे आहे. साई, तू माझा बॅटमन उचललाय. संचित गौरे तू आहे आणि मी इथे बसलो, मला टेन्शन नाही आहे. सुंदरशी धावसंख्या पुन्हा एकदा बघूया आता. गणेश सावंत गोलंदाज, फलंदाज संचित गावरे. बघूया किती मारा करेल. सुंदरसा फटकावला चेंडू. जय सावंत बॉल गावात नाही आहे. जय सावंत लोट मारतोय आणि सुंदर अशी फलंदाजी संचित गावरेच्या बॅटमधून निघते आहे. एक धावा निघालेली आहे. षटक संपलेलं आहे. वैयक्तिक कोट्यातील तिसरं षटक आणि संघासाठी तिसरं षटक घेऊन जातोय तो शुभम राणे. पुन्हा एकदा गोलंदाज साईने, फलंदाज साईने, गोलंदाज शुभम राणे. सुंदरसा पटकवला चेंडू. किती धावा निघतायत बघायच्या आहेत. सोमनाथ चेंडूच्या मागे धावतायत. दोन धावा आलेल्या आहेत. सुंदरशी धावसंख्या, धावसंख्या 2 ने भर. किरण नेवगे आणि दीपक सावंत यांची वार्ता चालू आहे. फिल्डिंगवर लक्ष नाही, क्षेत्ररक्षणात तुम्ही बदल करायचा आहे. सुंदरसा पटकवला चेंडू आणि झेल उडवली आहे, पण बिट्टू यांच्या झेलच्या मागे धावताय. सुंदरशी धावसंख्या, धावसंख्या 2 ने भर. फलंदाज शुभम राणे, फलंदाज साई नेवगे. आता त्याची मारा करेल संचित खावरे. एक लक्षक जय सावंत. दोन चेंडू झालेले आहेत. सुंदरसा फटकावलेला चेंडू. चेंडूवर बघूया.
गोट्या त्या घराकडून सगळे आणले.
किरण दादा. किरण दादा.
आता रनआउट होण्याची शक्यता होती, पण शुभम राणे यांचा नेम मारला नाही. आणि कोकण सरबत आलेला आहे.
तुमच्या घराकडून आलेला आहे.
पटकवला चेंडू. चेंडू जातोय. बघूया आता किती धावा निघतात. सोहम राणेचं गचाचं क्षेत्ररक्षण आणि धावा निघालेल्या आहेत 3. सुंदर अशी धावसंख्या, धावसंख्या 3 ने भर. दीपक सावंत, तुम्हाला काय वाटते? मॅच कशी चालली आहे? रंगतदार चालली आहे की नाही? पुन्हा एकदा गोलंदाज गणेश राणे, फलंदाज संचित गावरे. बघूया आपल्या संघाची काय करतोय.
जेवलो तो आहे, लवकर झोपतोय.
पुन्हा एकदा आता बघूया संचित गावडे आपल्या संघासाठी काय करताय. उंच असा टोलवला चेंडू स्वराज कदम याला समजला नाही. शार्दूल सावंत याची जागा येऊन क्षेत्ररक्षण सुंदर केलेलं आहे आणि फक्त दोन धावा निघालेल्या आहेत. दोन बॉल झालेले आहेत. 16 धावा, 2 बॉल 16 धावा. मगाशी तीन धावा आलेल्या आहेत. 2 बॉल 16 धावा. सुंदरशी धावसंख्येत भर. पुन्हा एकदा गोलंदाज गणेश राणे, फलंदाज संचित गावडे, यष्टीरक्षक जयेश सावंत. सुंदर असा फटकावला चेंडू, पण जयेश सावंतला गावलेला नाही आहे आणि धाव जाते एक धावा. सुंदरशी धावसंख्येत एक भाव. बघूया आता.